बातमी सांगलीमधून. जयंत पाटील यांच्या भूमिकेने पुन्हा संशय कल्लोळ. राष्ट्रवादीतच थांबण्याचे संकेत, पदाधिकारी कार्यकर्त्यात संभ्रमावस्था. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील हे भाजपच्या संपर्कात असून ते लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात सुरू आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत ते जातील अशी शक्यता व्यक्त होत होती. मात्र नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीत जयंत पाटील यांनी ज्यांना जिथे जायचे आहे तिथे जावे असे सांगत आपण पक्ष बदलणार नसल्याचे संकेत दिले. त्यामुळे जयंत पाटील यांची पुढची राजकीय भूमिका नेमकी काय असेल याबाबत नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा सांगलीसह राज्यात संशय कल्लोळ निर्माण झाला आहे. शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ असलेल्या राज्यातील नेत्यांमध्ये जयंत पाटील अग्रस्थानी आहेत. शरद पवार यांनी एकसंघ राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील यांनी त्यांचे मन वळवण्यात मोठी भूमिका बजावली. त्यांनी त्यावेळी अश्रूंना वाट मोकळी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावरून त्यांचे पवार प्रेम स्पष्ट झाले. शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात महाविकास आघाडीची मोट बांधण्यात व राज्यात आघाडीचे सरकार आणण्यात जयंत पाटील यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. गेली काही वर्षे ते पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली एक संघ राष्ट्रवादी महाराष्ट्रात मजबूत झाली हे त्यांच्या पक्षांतर्गत व पक्षाबाहेरील विरोधकही मान्य करतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेत जयंत पाटील यांनी आपली पवारांविषयी निष्ठा पुन्हा दाखवून दिली. शरद पवार यांचे एकनिष्ठ अशी ओळख असलेल्या जयंत पाटील यांचा भाजप नेत्यांमधील वावर, त्यांच्याशी असलेली मैत्री नेहमी चर्चेचा विषय ठरले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी जयंत पाटील यांचे नेहमीच चांगले संबंध राहिले आहेत. फडणवीस व त्यांची मैत्री राजकारणापलीकडे असल्याचीही चर्चा आहे. सांगली जिल्ह्यातील राजकारणात नेहमीच जयंत पाटील यांनी अप्रत्यक्षपणे भाजपला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर होत असतो. यात काही प्रमाणात तथ्यही आहे. राज्यातही जयंत पाटील हे भाजपच्या नेत्यावर थेट व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे टाळतात. जयंत पाटील यांच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादीतच अनेक नेते खासगीत ते भाजपला फॉर असल्याची टीका नेहमी करत आले आहेत. मात्र त्यावेळी जयंत पाटील राष्ट्रवादी शरद पवार यांच्याशीही एकनिष्ठ असल्याचे दिसून आले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला पक्षाने राज्यात दमदार कामगिरी केली. राष्ट्रवादीच्या विजयाचा स्ट्राईक रेट सर्वाधिक होता. अशा स्थितीत जयंत पाटील यांच्या पक्ष बदलाच्या चर्चेबाबत नेहमीच संभ्रमावस्था असते. जयंत पाटील यांना भाजप, एकनाथ शिंदे व अजित पवार गटाची ऑफर आहे. हे लवकरच या पैकी एका पक्षात प्रवेश करतील. जयंतरावांसाठी सांगलीचे पालकमंत्री पद रिक्त आहे, अशा अनेक वावड्या गेल्या काही दिवसात सांगली जिल्ह्याच्या राजकारणात उठत आहेत. त्यातच अमोल मिटकरी व अन्य काही नेत्यांच्या विधानामुळे या बावड्यांना आधार मिळत गेला. पण प्रत्यक्षात जयंत पाटील यांनी कधीही पक्ष बदलाचे संकेत दिलेले नाही. मी राष्ट्रवादीतच राहणार आहे. विधानसभेच्या पराभवाने खचू नका, नव्या जोमाने कामाला लागा, असे आवाहन ते सांगली जिल्ह्यातील पक्षांच्या कार्यकर्त्यांना करत असतात. त्याचवेळी जयंत पाटील काही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत पक्ष बदलाबाबत चर्चा करत असतात असेही समजते. नुकत्याच बदलाबाबत चर्चा करत असतात असेही समजते. नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीत जयंत पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करत आपण कोठेही जाणार नसल्याचे संकेत पुन्हा एकदा दिले आहेत. मात्र सांगली जिल्ह्यातील त्यांच्याच पक्षाचे काही पदाधिकारी, नेते यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. साहेबांचे ठरलंय, लवकरच समजेल असे सांगत ते पाटील यांच्या पक्ष बदलावर ठाम आहेत. यामुळे पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याची संभ्रमावस्था आणखी वाढली आहे. मुंबईतील बैठकीत जयंत पाटील यांच्याकडील प्रदेशाध्यक्ष पद अन्य नेत्यांना देण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील त्यांचे कार्यकर्ते आणखी अस्वस्थ झाले आहेत. तिकडची सत्ता, मंत्रिपद नाही आणि इकडे प्रदेशाध्यक्षपदही जाणार या भीतीने कार्यकर्ते अधिकच अस्वस्थ झाले आहेत.